Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cyclone. Cycloneचा मराठीत अर्थ तुफान, चक्रीवादळ किंवा आवर्तवादळ होत आहे. Cycloneला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The cyclone struck the coastal areas last night. दुसरा वाक्य आहे, A tropical cyclone brings rain to the country. तिसरा वाक्य आहे, The cyclone destroyed many houses and uprooted trees. चौथा वाक्य आहे, People sought shelter to protect themselves from the cyclone. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.